नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. kamshet ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी येथील वॉर्ड क्रमांक 3च्या सदस्या अंजना विकेश मुथा यांची नुकतीच बिनविरोध निवड करण्यात आली. ग्रामपंचायत कार्यालयामध्ये झालेल्या निवडणूक कार्यक्रमाच्या निमित्ताने मावळ न्यूजचे प्रतिनिधी अविनाश जाधव यांनी घेतलेला हा निवडणुकीचा विशेष आढावा. वॉर्ड क्रमांक 3मधील सदस्या अंजना विकेश मुथा यांची ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. ग्रामपंचायतीच्या सत्तारूढ पक्षाच्या सदस्यांच्या वतीने सर्व सदस्यांना उपसरपंच पदाचा लाभ देण्यात आला. त्यानुसार अंजना विकेश मुथा या ग्रामपंचायतीमधील 10व्या उपसरपंच पदाच्या मानकरी ठरल्या. अंजना विकेश मुथा यांची निवड होताच वॉर्ड क्रमांक 3मधील विविध सामाजिक संस्था, संघटना व नागरिकांनी त्यांचे अभिनंदन करून कौतुक केले. त्याचप्रमाणे कामशेतमधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तानाजी दाभाडे, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष विलास भटेवरा, कुंभार समाजाचे अध्यक्ष संतोष कुंभार यांनी अंजना विकेश मुथा यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. ग्रामपंचायतीच्या सभागृहामध्ये यावेळी निवडणूक प्रक्रिया पार पडली. कामशेतचे सरपंच बंटी गायकवाड यांनी निवडणूक अधिकारी म्हणून काम पाहिले व अंजना विकेश मुथा यांची उपसरपंच पदाची निवड झाल्याची त्यांनी बिनविरोधपणे जाहीर केले. यापूर्वीच्या उपसरपंच कविता काळे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने त्यांच्या जागी अंजना मुथा यांची निवड करण्यात आली. यावेळी शिवसेनेचे नेते सतीश इंगवले, गणेश भोकरे, कविता काळे, शिल्पा दौंडे, विमल पडावकर, अभिजित शेनगारे, निलेश गायके, गणपत शिंदे, राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष निलेश दाभाडे आदींनी अंजना विकेश मुथा यांना निवडीबद्दल शुभेच्छा दिल्या व त्यांच्या पुढील कार्यास शुभचिंतितांना विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आपल्या शुभेच्छा मुथा यांना दिल्या. पाहूयात यावेळी कोणी कोणी कशा प्रकारे मनोगत व्यक्त केले.
नमस्कार, मी सरपंच रुपेश अरुण गायकवाड, ग्रुप ग्रामपंचायत खडखडेचा विद्यमान सरपंच. आज ग्रुप ग्रामपंचायत खडखडेच्या उपसरपंच पदाची निवडणूक होती. त्या निवडणुकीमध्ये डॉक्टर विकेश मुथा यांच्या सौभाग्यवती सौ अंजनाताई विकेश मुथा यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी ग्रामपंचायतीच्या वतीने, सर्व सदस्य सदस्या व सर्व ग्रामस्थाच्या वतीने मी अंजनाताईंना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या माध्यमातून या गावाचा विकास चांगल्या पद्धतीने व्हावा, त्याच्यासाठी सरपंच असो, ग्रामपंचायत अधिकारी असो, हे सदैव आपल्या खांद्याला खांद्या लावून चांगल्या पद्धतीने काम करू अशी विनंती.
नमस्कार, मी सौ अंजना विकेश मुथा, ग्रुप ग्रुप ग्रामपंचायत खडकाला कामशेत इथून आज मला उपसरपंच पद बिनविरोध निवडून दिल्याबद्दल मी सर्वांच्या, अख्ख्या ग्रामपंचायत संपूर्ण बॉडीच्या सदस्यांचं, माजी उपसरपंच, सरपंच सर्वांचे मी आभार मानते. कारण की आज जे मला निवड झालेली आहे ते बिनविरोध झाली आहे, तर त्यांचं मला पहिले आभार मानणे खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर कामशेतचे नागरिक या सगळ्यांचं मी मनापासून आभार मानते. आणि कार्यकाल कमी असला तरी मी जबाबदारी ही खूप मोठी आहे आणि या कार्यकालादरम्यान कामशेतच्या स्थानिक समस्या व मूलभूत सुख सुविधा यांच्यावर मी लक्ष केंद्रित करून गावाचा सर्वांगीण विकास साधण्याचे प्रयत्न करणार आहे. आणि 2010मध्ये माझे पती डॉक्टर विकेश मुथा हे सुद्धा उपसरपंच होते. त्याच्यानंतर माझी भाऊजाई ही माजी सरपंच, ते पण ह्या कालावधीमध्ये होते. त्याच्यानंतर आता मी आलेली आहे. तो ह्याच्या आम्हाला चांगला अनुभव आहे की ग्रामपंचायतचं कारभार कसं काय करायचं, काय काम करायची. तो ही संधी मिळाली आहे, तो ह्या संधीचं मी सोनं करून दाखवेल. आणि परत एकदा ग्रामपंचायतच्या आणि सर्व बॉडीचा, त्याच्यानंतर सदस्या, सरपंच आणि कामशेतच्या नागरिकांचा आणि जेवढं होईल तेवढं मी जेवढी कामं करता येईल, जेवढी लोकांची समस्या असेल, प्रश्न असेल, आम्ही सगळ्यांनी मिळून ह्याच्यावरती काय कसं उत्तर द्यायचं, कसं व्यवस्था करायची हे आम्ही नक्कीच करून दाखवेल. आणि मला तुमची फक्त तुमच्या सर्वांची साथ पाहिजे. धन्यवाद.
नमस्कार, मी ॲडव्होकेट रोहिणी परेश मुथा, माजी सरपंच, ग्रुप ग्रामपंचायत खडकाळे. आज झालेल्या उपसरपंच पदाच्या निवडणुकीमध्ये माझी भाऊजाई अंजनाताई विकेश मुथा यांची निवड झाल्याबद्दल मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देते आणि त्यांना पुढील कारकिर्दीस शुभेच्छा देते. पूर्ण ग्रामपंचायत कामशेत ग्रामपंचायत ग्रामस्थांच्या वतीने आणि मुथा परिवाराच्या वतीने त्यांचे हार्दिक अभिनंदन करते. धन्यवाद.
मी गणेश भोकरे, शिवसेना माजी शहर प्रमुख. आज या ठिकाणी कामशेत शहरामध्ये उपसरपंच पदाची निवडणूक लागली होती. गेल्या 10 दिवसापूर्वी सन्माननीय कामशेत नगरीच्या माजी उपसरपंच कविताताई काळे यांनी राजीनामा दिला आणि आज ती निवडणूक लागली आणि ही निवडणूक एकदम हसत खेळत वातावरणामध्ये पार पडली आणि बिनविरोध उपसरपंचाची निवड झाली. आमच्या सन्माननीय सौभाग्यवती सौ अंजनाताई मुथा या या ठिकाणी उपसरपंच झाल्यात. मागील सरपंचांनी जी जी विकासाची कामं केली त्यांचंच धोरण पकडून नक्कीच ह्या उपसरपंच पुढील काळामध्ये काम करतील या अपेक्षा व्यक्त करतो आणि त्या उपसरपंच झाल्याबद्दल त्यांना मी माझ्या वतीने, माझ्या भोकरे परिवाराच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठिकाणी गेल्या 4.5 4.75 वर्षामध्ये आमच्या सर्वांच्या खांद्याला खांदा लावून काम करत असताना आपल्या सर्वांचे महायुतीच्या लाडक्या सदस्या मान्य श्री अंजना भाभी बेनमुत्ता यांचा आज उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी प्रथमतः त्यांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आपल्या कामशेत शहर बाजारपेठचे अध्यक्ष मान्य विलासजी भटेवरा साहेब यांचा आज जन्मदिवस आहे, त्यांना जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यामुळे ते चालले होते, त्यांना थांबून घेतलं, म्हणलं आधी साहेब तुमचा वाढदिवस साजरा करायचा आहे. गेल्या एक 4.5 वर्षामध्ये हा कालखंड एकत्र काम करत असताना सरपंच असू दे, आम्ही सर्व सदस्य असू दे, एक मित्रत्वाच्या नात्याने, एक जीवाभावाच्या नात्याने काम करत होतो. आणि हे काम करत असताना आपण म्हणतो 50% आरक्षणमध्ये आमच्या सर्व 9 महिला आहेत, 9 महिला सदस्य आहेत, परंतु अक्षरशः की त्यांनी इतकं सहकार्य केलं की काय असतं की प्रत्येक वॉर्डमध्ये आपण जाणं शक्य नसतं, परंतु एक प्रत्येक महिलाच्या वॉर्डमध्ये असती, तिथल्या महिलांच्या काय समस्या असतील, काय उणीव असतील, त्या वेळोवेळी मिटिंगमध्ये मांडण्याचं काम त्या सर्व महिलांनी केलं. आणि ऑन the field म्हणतो आपण, ग्राउंडवरती येऊन स्वतः काम करण्याची क्षमता या महिलांमध्ये आहे. आणि आज सर्व महिलांना न्याय भेटत असताना फक्त आमच्या भाभी राहिल्या होत्या, भाभीला आज न्याय भेटलेला आहे, उपसरपंचपदी त्यांची निवड झालेली आहे, याचा मला सार्थ अभिमान वाटतो. त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या निमित्ताने जवळपास आपण जे प्रोग्राम ठरवला होता, जो की प्रत्येकाला 4-4 महिने असं एक उपसरपंचपदाचा, तर गेल्या महिन्यात 2-3 महिन्यापूर्वी आमचा डॉक्टर साहेब असून, गणेश असो, सतीश असतील, सरपंच असतील, आमची एक मिटिंग झाली होती. म्हणजे आता कुणाचा नंबर आहे, तर म्हणलं डॉक्टर साहेब थांबा, अजून पुढे 4-5 महिने शिल्लक आहेत. आणि त्यानंतर त्या मिटिंगमध्ये ठरलं की भाभींना कविताताईंचा राजीनामा झाला होता, भाभीला उपसरपंच बनवायचं आणि त्याप्रमाणे तो शब्दाचा आपण शब्द पाळलेला आहे आणि भाभीला उपसरपंच केल्याबद्दल मी सर्व सदस्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे भाभी कामाचा विषय असेल तर वेळ देतो, उपसरपंचपदी आपण विराजमान झाल्यानंतर एक पूर्णतः वेळ आपल्या ग्रामपंचायतीला द्या. का तर विरोधक विरोध करत असतात, परंतु काम करायची आपली शैली ठेवायची, छाती ठोकपणे काम करत राहायचं, न घाबरता न बघता. आज आपण पाहतो आमचे जे प्रलंबित 2-3 विषय आहेत, आमदार साहेबांच्या माध्यमातून असो, खासदार साहेबांच्या माध्यमातून असो, गेल्या 4-4.5 वर्षामध्ये आपण एक चांगल्या प्रकारचं काम करायचा प्रयत्न केलेला आहे. विरोधकांचं काम असतं विरोध करणं, एक 2-3 काम असतात, 100% कुणीच परफेक्ट नसतो. 90% काम झाल्यावरती 10% जे काम उरलेलं असतं त्याच्यावरती विरोधक तेवढाच पॉईंट समोर इलेक्शन आले असतं ते डोळ्यासमोर ठेवून त्याच्यावरती विरोध करत असतात. परंतु त्याला न जुमानता आपल्या जरी जे हिंमत आहे, जी जिगर आहे, त्या हिमतीने आपण पुढे चालत राहायचं. आपले जे आदर्श पुढं खासदार साहेब असो, मावळ तालुक्यातील लोकप्रिय आमदार sunilannashelke असो, यांच्या पाठपुराव्याने जेवढं काम करता येईल तेवढं करायचं. एवढंच मी बोलून काल डॉक्टर साहेबांचा फोन झाला, आमदार साहेबांना एक ते विनंती केली होती, आमदार साहेब तुम्ही शुभेच्छा दिल्या, परंतु काल अचानकपणे मुख्यमंत्री साहेबांचा फोन झाला आणि आमदार साहेब आज नागपूर या इथं एक अर्जंट मिटिंग असल्यामुळे तिकडे गेले, त्यांना यायला नाही भेटलं. मी कामशेत शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने, मावळ तालुक्यातील लोकप्रिय आमदार sunilannashelke यांच्या वतीने भाभीला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साधू संतांना प्रथम वंदन करतो. आज ग्रुप ग्रामपंचायत खडकाळे च्या वतीने उपसरपंचपदी या कामशेत शहराचे माजी उपसरपंच, या कामशेत शहराचे आरोग्यदूत डॉक्टर विकेश मुथा यांच्या सौभाग्यवती सौ अंजनाताई विकेश मुथा यांची बिनविरोध अशी निवड झालेली आहे. प्रथमतः मी भाभींचं खूप खूप धन्यवाद देतो आणि भाभींना अभिनंदन करतो. येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने एकत्र काम करू. या कामशेतचे 90% तरी प्रश्न आपण सोडवले आहेत, पण जे काही उर्वरित प्रश्न राहिलेले आहेत ते प्रश्न उपसरपंच पदाच्या खुर्चीवर बसण्याच्या अगोदरच डॉक्टर साहेबांनी त्याचा पाठपुरावा घेऊन काम देखील सुरू केलेलं आहे. कारण या कामशेतमध्ये मुथा परिवार म्हणलं की राजकारणापेक्षा समाजकारणाला जास्ती महत्त्व देतात. प्रथमतः 2010 साली डॉक्टर विकेशजी मुथा स्वतः उपसरपंच होते, त्याच्यानंतर त्यांच्या घरातल्या वहिनी उपसरपंच होत्या, आता स्वतः त्यांच्या सौभाग्यवती उपसरपंच आहे. त्यामुळे कामाचा आमच्या सर्वांपेक्षा जास्ती अनुभव ह्या मुथा सरांना आहे. आपले मेन मेन जे प्रश्न आहेत, काही कारणास्तव आपल्या कचऱ्याचा एक प्रश्न आहे आणि 10% राहिलं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. या प्रश्नाला कसं सामोरं जायचं आणि हा प्रश्न कमीत कमी वेळामध्ये आता कसं सोडवता येईल हे गेले 2 दिवस डॉक्टर साहेबांची आमची चर्चा सुरू आहे आणि ते लवकरच डॉक्टर साहेबांच्या पाठपुराव्याने आणि आपल्या सर्व सदस्यांच्या पाठपुराव्याने आपण सोडू असे आपल्या सर्वांना या निवडणुकीच्या ग्वाही देतो. आणि निवडणूक होत असताना 2021 साली ज्या पद्धतीने आपण एकत्र लोकांना, जनतेला सामोरं गेलो आणि ज्या प्रकारे आपण निवडणूक लढवली आणि त्याचप्रमाणे सर्व बहुमत निवडून आल्यानंतर प्रत्येकाने आपल्या ठरवलं की प्रत्येकाला काम करण्याची संधी द्यायची आणि त्या संधीमध्ये प्रत्येकाने आपल्या आश्वासनाला पार पडले की प्रत्येकाने वेळेमध्ये आपल्या पदाचा राजीनामा देऊन दुसऱ्याला काम करण्याची संधी देण्याची चांगलं काम केलं. त्याबद्दल प्रथमतः मी सर्व सदस्यांचा देखील आभार मानतो. कविताताईंनी दिलेल्या शब्दामध्ये चांगल्या पद्धतीने काम करून त्यांनी वेळेमध्ये राजीनामा देऊन डॉक्टर साहेबांना शब्द दिल्याप्रमाणे त्यांना देखील काम करण्याची संधी दिली. तर मी कामशेत गावचा प्रथम नागरिक म्हणून सर्वांचा आभार व्यक्त करतो. आपण इथं उपस्थित झालात, डॉक्टर साहेबांच्या विनंतीला मान देऊन सर्व राजकीय क्षेत्रातले आणि ग्रामस्थ सदस्य, ग्रामविकास अधिकारी, व्यापारी बाजारपेठ असोसिएशनचे अध्यक्ष यांना सर्वांचं मी धन्यवाद देतो. येणाऱ्या काळामध्ये आपण चांगल्या पद्धतीने या गावचा विकास करू असं आपल्याला एक प्रथम नागरिक म्हणून मी आश्वासन देतो. धन्यवाद.
सर्वांचं मी मनापासून आभार मानते की मला आज बिनविरुद्ध निवडून दिल्याबद्दल उपसरपंच पदासाठी. आणि जेवढा काळ मला भेटलेला आहे त्या काळामध्ये आम्ही जेवढं काम करता येईल तेवढं लोकांचे प्रश्न असेल, कोणाचं काय असेल तो आपण सर्वांनी मिळून काम करून घेऊ. इथेच थांबते. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
सर्वांनी.
म्हणून मी सर्वांचा आभार मानते. सरपंच, भाऊसाहेब, सर्व सदस्य यांचे सर्वांचा मी आभार मानते. आणि जे काही कामं असतील या काळामध्ये ते आम्ही सर्वांनी मिळून करून घेऊ. सरपंच आहे, भाऊसाहेब आहे, जे काही कमिटी असेल त्यांच्यासोबत बसून आम्ही सगळं मीटिंग घेऊन कसं पद्धतीने काय काम करायचं, जे मला काळ भेटेल त्याच्यामधून आम्हाला जेवढं काय काम करता येईल आम्ही करून घेऊ आणि सर्वांनी मिळून करू. इथेच थांबते.
मॅडम, काय सांगाल, आत्ताच तुम्ही पदभार सांभाळलेला आहे, कुठले महत्त्वाचे प्रश्न आहेत ते की तुम्ही मार्गी लावणार आहे?
सर्वात पहिले कामशेतचं ट्रॅफिकचं प्रॉब्लेम आहे, ते पहिले सोडवायचं आम्ही हे करू. पोलिसांसोबत बोलून किंवा मीटिंग घेऊन सर्वांना घेऊन मग आम्ही ते प्रश्न सोडवायचं काम करू. आणि कचरा डेपोचा तो आहेच आहे कामशेतचा सर्वात मोठा प्रॉब्लेम म्हणजे ते मागील आम्ही 5 वर्ष झाले तेच त्याच कामामध्ये आमचं चालू आहे. पण आता या काळामध्ये जर सर्वांनी मिळून जर होत असेल तर आम्ही ते पण प्रयत्न करू सोडवायचा. त्याच्यानंतर पाणी, जलजीवन पाणीचं जे प्रॉब्लेम जे पूर्ण काम होत आलं आहे पण थोड्यासाठी ते राहिलेलं आहे, तर ते पण आम्ही मार्गी लावायचा प्रयत्न करू. आणि बाकीचे जे चालू काम आहे, अजून लोकांचे जे प्रश्न येईल त्याच्यावरती आम्ही काम सोडवायचं.
मॅडम, तुम्ही एक महिला उपसरपंच या ठिकाणी नियुक्त म्हणून झाला, तर महिलांच्या सक्षमीकरणासाठी तुम्ही कुठले प्रोजेक्ट तुमच्या डोक्यात आहे का? पुढे काय करणार आहात?
बाकी तो कसं आहे, सर्वात पहिले तर महिला सक्षम होणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आम्ही जे आरोग्यासाठी जे काय आहे, नर्सिंगचं आहे किंवा हॉस्पिटलमध्ये जे काय हायजेनिक कंडिशन्स आहे, मुलींना कसं काय काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, लेडीजसाठी काय आहे, शौचालयाचं मेन प्रॉब्लेम आहे कामशेतमध्ये, लेडीजसाठी कुठेच शौचालय नाही आहे. तर ते एक सरकारी दवाखान्याचं जे चालू नाही आहे, ते बंद पडलेलं, सर्वात पहिले ते चालू करायचं आहे. त्याच्यानंतर लेडीजसाठी काय करता येईल ते आम्हाला करायचं आहे. शौचालयाचा मेन प्रॉब्लेम तेच आहे, तो मेन प्रश्न सोडवायचा आम्ही त्या पद्धतीने करू.
मॅडम, कामशेत ग्रामपंचायत हद्दीमध्ये बेकायदेशीर टपऱ्या आहेत, दुकानं आहेत, त्यामुळं वाहतूक कोंडीही जास्त प्रमाणात होत असते, त्याच्यावरती आपण काय ॲक्शन घेणार?
त्याच्यावरती आम्ही सर्वांनी मिळून काय एक मीटिंग घेऊ. त्याच्यानंतर मीटिंगमध्ये जे काही निर्णय येईल पोलिसांसोबत, कारण की मेन जोपर्यंत पोलिसांचं आमच्याकडे येत नाही, त्यांच्या बसून त्यांना घेऊन मग आम्हाला कसं काय करता येईल, कोणत्या टायमिंगनुसार काय करायचं, काय ह्या वेळेत काय काय होतं, त्या वेळेत काय नाही व्हायला पाहिजे, ते सर्व आम्ही काम करण्याचा प्रयत्न करू.
उपस्थित सर्व मान्यवर, ग्रामपंचायत सदस्य, पत्रकार बंधू, तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक, आपण आजच्या या उपसरपंच पदाच्या निवडणुकीच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात त्याबद्दल प्रथमतः सर्वांचे आभार व धन्यवाद मानतो. आज आपल्या ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी अंजनाताई विकेश मुथा यांची निवड झालेली आहे. त्यांना पुढील काळासाठी माझ्या परिवाराच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो व गावाचा सर्वांगीण विकास होत असताना आपलं योगदान तसेच एक सहकारी म्हणून जे काय मदत सहकार्य करायला लागेल तेवढं प्रामाणिकपणे करेल असा आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर कामशेतचे माजी उपसरपंच, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सन्मान्य निलेश भाऊ दाभाडे. या ठिकाणी मी हरिभक्तपरायण दत्ता महाराज शिंदे आपणास विनंती करतो, आपण शुभेच्छा देण्याकरता पुढे यायचं.
रामकृष्ण हरी. सकळ मंगळ निधी श्री विठ्ठलाचे नाम आधी नाम विठोबाचे घ्यावे मग पाऊल टाकावे. जग हे सुखाचे दिल्या घेतल्याचे किंवा विना सहकार नाही उद्धार. खरं तर आपल्या मावळ तालुक्यात जर पाहिलं तर मावळ तालुक्यातील असणारी पवित्र पुण्यशाली इंद्रायणी मैया आणि या इंद्रायणी मैयाच्या नगरीवरच्या तीरावर असलेले हे कामशेत नगरी. खरं तर मला तुम्हाला सर्वांना एक सांगावं लागेल, आता वडगाव शहराचा ताबा हा कामशेत नगरीने घेतलेला आहे. कारण वडगाव शहर हे नगरपंचायत झाल्यामुळं खरं तर कामशेत नगरीला वडगाव शहरा इतकं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आणि म्हणून आज या कामशेत नगरीमध्ये आपल्या कामशेत नगरीचे असणारे सरपंच रुपेश भाऊ गायकवाड असतील, मावळ तालुक्याचे माजी उपसभापती संतोष भाऊ कुंभार असेल, जैन धर्मियांचे अध्यक्ष इथे उपस्थित आहेत आणि असलेला संपूर्ण मावळ तालुका, या मावळ तालुक्यातील सर्व पत्रकार बंधू, आमच्या भगिनी रेखाताई भेगडे असतील, आदी करून सर्व मावळवासीय, मला असं सांगावं असं वाटतं की मगाशीच मी बोलून गेलो की विना सहकार नाही उद्धार. आमच्या असणाऱ्या भगिनी सौभाग्यवती अंजनाताई डॉक्टर विकेशजी मुथा यांची आज सरपंच उपसरपंच पदाची निवड झालेली असताना ती निवड होताना ती बिनविरोध निवड झालेली आहे. कुठल्याही प्रकारची निवडणूक ही झालेली नाही. मगाशी गणेश भाऊ बोलले की 10-15 वर्षाची आमची जी परंपरा आहे ती परंपरा आज इथपर्यंत आलेली असताना सरपंच साहेब अशीच परंपरा पुढे चालावी की जेणेकरून आपला हा जो समाज आहे म्हणजे राष्ट्रीय एकात्मता आपण खऱ्या अर्थाने जी करतोय, मग ओबीसी असतील, आदिवासी असतील, इतर भटक्या विमुक्त असतील, सर्वसाधारण असेल, सर्वांना संधी या माध्यमातून मिळेल. आज आमच्या भगिनींना ही संधी मिळालेली आहे. अखिल भारतीय वारकरी मंडळ पुणे जिल्ह्याचा मी अध्यक्ष या नात्यानं अखिल भारतीय वारकरी मंडळाच्या वतीनं मी माझ्या भगिनींना शुभेच्छा व्यक्त करतो. खरं तर ताई तुमच्या पाठीमागं बळ आहे, खासदार साहेबांचा तुम्हाला आशीर्वाद आहे, मावळ तालुक्याचे राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे यांचाही तुम्हाला आशीर्वाद आहे आणि मावळ तालुक्याचे कार्यसम्राट आमदार sunilannashelke यांचेही तुम्हाला आशीर्वाद आहे. सरपंच साहेब असतील, संतोष भाऊ असतील, कामशेत नगरीतील हा समाज असेल, या समाजाचा सर्वांना तुम्हाला आशीर्वाद आहे. मी परमेश्वराला एकच प्रार्थना करतो की तुम्हाला उत्तम आरोग्य लाभो, उत्तम धनसंपत्ती तुम्हाला प्राप्त झालेली आहे. ती धनसंपत्ती आपण मावळ तालुक्याच्या विकासासाठी समाजाच्या सेवाभावी कार्याला कामी लावावी अशी मी प्रार्थना व्यक्त करतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये बिनविरोध पार पडलेले आहे. सौभाग्यवती अंजनाताई डॉक्टर विकेजी मुथा यांच्या सर्व सदस्यांच्या उपस्थितीमध्ये बिनविरोध उपसरपंच त्यांची निवड झालेली आहे. प्रथमतः सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. आज खरं पाहिलं तर मावळ तालुक्यामध्ये असणारी सर्वात मोठी ग्रामपंचायत आहे. 17 सदस्य या ग्रामपंचायतीमध्ये काम करत आहे. 3 मावळ आहे, अंदर मावळ, पवन मावळ आणि नाणे मावळ असणारा हे कामशेत शहर. या शहरामध्ये विविध गावचे लोक या ठिकाणी येऊन अतिशय आनंदाने या ठिकाणी आपल्यामध्ये सहभागी होऊन अनेक वर्षापासून या ग्रामपंचायतीचा सर्वांना लाभ होत आहे. गेले 10 वर्षापासून जी प्रथा पाडलेली आहे, सर्व सदस्यांना एक आपलं पद मिळावं हे हेतूने या ग्रामपंचायतीने हा कारभार चांगल्या प्रकारे केलेला आहे. खडकाळा ग्रामपंचायतीचे प्रथम नागरिक रुपेश भाऊ गायकवाड यांनी जवळजवळ 4.75 वर्षे हा कारभार त्यांच्या अध्यक्षतेखाली चांगला पार पाडलेला आहे. त्यांच्यावर अनेक उपसरपंच झालेले आहेत, सदस्य आहेत, त्यांनीसुद्धा त्यांना बळ देण्याचं काम केलेलं आहे. आणि आज या हेतूने हा उपक्रमाचा कार्यक्रम घेत असताना डॉक्टर साहेबांनी प्रत्येकाला मनापासून बोलून या ठिकाणी ही निवड अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी सर्वांच्या सदस्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेली आहे. आणि म्हणून पुढील त्यांच्या या कार्याला आमच्या सर्व मावळ तालुक्याच्या वारकरी, शेतकरी, कामगार सर्वांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं कार्य चांगल्या प्रकारे आपल्याला उपयोगी ठरवेल अशी मी भावना व्यक्त करतो. या ठिकाणी पुन्हा आपल्या या ठिकाणी सर्व पत्रकार बंधू मावळ तालुक्यातून आलेले आहेत. विलास भाऊ असतील, रेखाताई असेल, चेतन भाऊ असेल, कांबळे साहेब असेल, अनेक पत्रकार यांनी येऊन डॉक्टर साहेबांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम व्हावा आणि हा पदभार त्यांना मिळाल्यापासून त्यांनी चांगलं पुढील काम करावं अशी भावना या ठिकाणी सर्वांच्या वतीने व्यक्त करतो. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा मी सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी. धन्यवाद, धन्यवाद.
विकेशभाई मुथा यांच्या सौभाग्यवती सौ अंजनाताई मुथा यांची उपसरपंचपदी निवड झालेली आहे कामशेत शहराच्या, त्याबद्दल आम्ही त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. मी आपला जास्त वेळ घेत नाही. माझ्याकडून त्यांना भावी कार्यकरिता खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.
तालुका प्रमुख विकेशजी मुत्ता यांच्या सौभाग्यवती अंजनाताई विकेश मुत्ता यांची आज उपसरपंचपदी निवड झाली आणि त्या निवडीच्या संदर्भात आपण सर्वजण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी इथं उपस्थित आला. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी व्यासपीठावरती या गावचे सरपंच असतील, तसेच या पोलीस चौकीचे पाटील साहेब असतील, तसेच माजी सभापती कुंभार साहेब असतील आणि आजच्या या उपसरपंच असतील मुत्ताताई आणि या ग्रामपंचायतमधील सर्व ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, सरपंच, आजी माजी पदाधिकारी, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. त्यामध्ये आमच्या शिवसेनेचे युवा तालुका प्रमुख विशालभाऊ उलावळे असतील, शिवसहकार तालुका प्रमुख दत्ताभाऊ बेगडे असतील, हे आमचे सर्व मित्रपरिवार या ताईला शुभेच्छा देण्यासाठी इथे उपस्थित आहेत. या ग्रामपंचायतमध्ये आमच्या शिवसेनेचे दोन सदस्य सचिन भाऊ इंगवले यांची पत्नी आणि विकेश मुत्ता यांच्या पत्नी त्या काम करीत आहेत आणि हे काम करत असताना ते खासदार श्रीरंगाप्पा बारणे यांच्या खांद्याला खांदा लावून काम करतात आणि या गावामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे काम करत आहे. आणि खासदार श्रीरंगाप्पा बारणे यांच्या विकास निधीमधून ही लोक सतत खासदार साहेबांकडनं पाठपुरावा करून या गावासाठी काहीतरी विकास काम आपल्याला मिळावं यासाठी हे आमची लोक काम करतात. मी मतदारांना विनंती करेल की आज तुमच्यावर जी जबाबदारी आलेली आहे उपसरपंचपदाची, तर तुम्ही या गावातील सर्व महिला महिला असतील, गावातील काही प्रश्न असतील, मग लाईट, रोड असतील, अंडरग्राऊंड गटर असतील किंवा सभामंडप असतील, ह्या ज्या गोष्टी असतील आणि गावामध्ये ज्या काही गोष्टी मूलभूत गरजा असतील याचा आपण अतिशय चांगल्या प्रकारे काम करावं. ग्रामपंचायतमधील सर्व सरपंच असतील, उपसरपंच असतील, सदस्य असतील यांना आपण सोबत घेऊन अतिशय चांगल्या प्रकारे काम करावं आणि खासदार श्रीरंगाप्पा बारणे यांच्या मार्फत आपण त्यांना भेटून आपण गावच्या विकासासाठी आपण निधी कसा जास्तीत जास्त मिळेल यासाठी आपण प्रयत्न करावा. एवढंच मी आज तुम्हाला शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा देत असताना मावळ लोकसभेचे खासदार श्रीरंगाप्पा बारणे यांच्या वतीने शुभेच्छा देतो. माझ्या शिवसेना परिवाराच्या वतीने आपल्याला शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.